आणि वाल्मिक कराळ आला माझ्या सांगितला की तू आ, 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 अंदर चल तू अंदर चल मा बेनची शिवीगाल मला केली आणि माझ्यासोबत खूप मारहाण केली आणि तुम्ही सीसीटीव्ही फुटेज जरी आपल्याला मिळाले तो तुम्हाला कळेल की कि किती माझ्यासोबत मारहाण त्यांनी काय काय केलेलं आहे माझ्यासोबत हा निवेदन दिलेलं आहे माझ्याकडे निवेदन आहे मी मीडियाला देऊ शकते हा निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनला मला मिळाली नाही त्याचा काही रिप्लाय पण आला नाही मॅडमच्या दीपा मुंडे मॅडमच्या त्याच्या वरती मी आरटीआय पण टाकली दोन वेळा आरटीआय टाकली त्याच्या पण आतापर्यंत रिप्लाय नाही आला खूप मोठा प्रेशर होता आणि कधीही येणार माझ्या घरी आणि तीस तीस चाळीस चाळीस पोलीस येणार सीसीटीव्ही फुटेजमध्ये तुम्ही बघू शकता तीस तीस चालीस चालीस पुलिस आती थी मेरे को कभी भी उठा के लेके जाते थे दिन दिन भर मुझे पुलिस स्टेशन पे बिठा के रखते थे कभी अंधेरी बुलाते थे कभी बाड्रा बुलाते थे एक बार मेरे हस्बैंड भर्ती थे लीलावती में तो मैं देखने गई उनको तो पुलिस उठा के लेके गई मेरे को रात को ग्यारह बजे छोड़ा और तीस पुलिस वालों ने आके मेरे पूरे घर को उथल पुथल कर दिया पूरे घर की मेरी झड़ती ले ली मैंने क्या करा था पति को देखना गुना है क्या नहीं अपेक्षा माला होती अपेक्षा मला होती की मी जिंकणार आहे की मी सत्य आहे माझ्याकडे पुरावे आहे पुर लग्नाचे पुरावे आहे सगळं आहे सगळं काही आहे तो मी कशाला भीतणार मंत्री आहे सीएम जरी असेल तो मी लढणार आहे काय काय का प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये न्यायालय जे आहे ते लोकांच्या साठी आहे मंत्री कोर्ट न्यायाधीशच्या आणि न्याया न्यायालयच्या न्याया आणि माझ्या ऍडव्होकेटच्या मी हृदयपासून धन्यवाद मानते जे मला न्याय करून दिला त्याच्यासाठी मी धन्यवाद मानते काय का हा जे डोमेस्टिक व्हायलेन्स आहे ना ते घरेलू हिंसाचार त्याच्यामध्ये आमची पुढची डेट पडणार आहे वीस तारीख आहे डेट त्याच्यामध्ये मी पूर, पूर्ण पुरावे देणार आहे आपले एव्हिडेन्स आणणार आहे आपली बहिणीला पण आणणारे हे सगळं मी करणार आहे त्याच्यामध्ये कोर्टाने असं लिहिलेलं आहे त्याच्यात ते काय आदेश दिले होते नाही तो आता, आता आ, ते डोमेस्टिक व्हायलन्स पुढे चालणार आहे आता कोणती एप्लिकेशन मान्य झालेली आहे की आम्हाला पोटगी मिळाली पाहिजे एक बायको म्हणून पोटगी मिळाली पाहिजे ते मान्य झालेलं आहे पण पुढे जे डोमेस्टिक व्हायलन्स जे पार्ट आहे ज्याच्यामध्ये माझी बहिणीसोबत अन्याय अत्याचार झाला माझी आईसोबत झाला माझे सोबत जे दोन दोन वेळे जेलमध्ये टाकणं झाला ते पुढे पुढचा विषय आहे त्याच्यासाठी बीस तारीख ठेवली गेलेली आहे पुढे चलणार आहे ते केस मी डीपीडीसी मीटिंग होती माझे नवरे होते मला माहित नाही होता मी बीड मध्ये असते आणि लोकांचे काम घेऊन मी कंटिन्यू जाते कलेक्टरमध्ये त्याच्यासाठी मी गेले होते आणि तिकडे बघितलं की धनंजय मुंडे पण आहे आणि तिचे डीपीडीसीची मीटिंग चालू आहे आणि वाल्मिक कराळ आला माझ्या सांगितला की तू आ, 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 अंदर चल तू अंदर चल मा भेंची शिवीगाल माझ्या मला केली आणि माझ्यासोबत खूप मारहाण केली आणि तुम्ही सीसीटीव्ही फुटेज जरी आपल्याला मिळाले तो तुम्हाला कळेल की किती माझ्यासोबत मारहाण त्यांनी काय काय केलेलं आहे माझ्यासोबत हा निवेदन दिलेलं माझ्याकडे निवेदन आहे मी मीडियाला देऊ शकते हा निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनला मला मिळाली नाही त्याचा काही रिप्लाय पण आला नाही मॅडमच्या दीपा मुदोल मुंडे मॅडमच्या त्याच्या वरती मी आरटीआय पण टाकली दोन वेळे आरटीआय टाकली त्याच्या पण आतापर्यंत रिप्लाय नाही आला कलेक्टरच्या केविन मध्ये काय झालं नाही होता मी लोकांचे काम घेऊन सडकचे सगळे काम घेऊन मी कलेक्टर ऑफिसमध्ये गेली होती अचानक कळलं मला की इधर ची मीटिंग आहे वाल्मिक कराड आला माझ्या मला घेऊन कलेक्टरच्या केबिन मध्ये गेला पोलीस होती त्यांच्यासोबत आणि ते दोन गुंडे होते त्यांच्या समोर मला माझ्यासोबत मारहाण केली त्यांनी की हा ते आम्ही हम, पंधरा लाख रुपये दर महिना मागितली होती पण त्यांनी आम्हाला दोन लाख रुपये दिलेले त्याच्यासाठी मी ते ऑर्डर घेऊन हायकोर्टामध्ये जाणार आहे आणि पंधरा लाख रुपये मंजूर करून आणणार आहे मी

अंधेरी बुलाते थे एक बार हस्बैंड भर्ती थे लीलावती में तो मैं देखने गई उनको तो पुलिस उठा के लेके गई मेरे को रात को ग्यारह बजे छोड़ा और तीस पुलिस वालों ने आके मेरे पूरे घर को उथल पुतल कर दिया पूरे घर की मेरी झड़ती ले ली मैंने क्या करा था पति को देखना गुना है क्या उसके उसके बाद उसके बाद भी पुलिस वाले इतना मुंबई आपको छोड़ना पड़ा भीड़ में को बच्चे लोगों का भी डर बहुत है ना बच्चे भी डर रहे हैं बहुत ज्यादा डरे हुए हैं एकदम इतने डरे हुए हैं कि हमको कभी मालूम नहीं है कि हम कब आत्महत्या कर लेंगे कुछ हम लोग को मालूम नहीं है क्या हम करेंगे ना हमको कुछ मालूम नहीं है इतना मेरे दिमाग पे प्रेशर है लगातार आप देखा जाए धन मुंडे के ऊपर भ्रष्टाचार का आरोप लगा है लेकिन लिया नहीं क्या कुछ का राजीनामा तो पूरा सपोर्ट है उनको वो तो मैंने देखा है लीडर थे तब से ही उनको मुख्यमंत्री का का पूरा पूरा सपोर्ट तो है है और दादा तो कब किसके पहले नाही नाही दोन हजार एकवीस पासून आमच्या झगडा चालू आहे आणि इकडे अगोदर आमचे अच्छे रिलेशन होते तुमचं लग्न कधी झालेलं आहे साधारण नाईन्टी एट मध्ये लग्न झालेलं आहे नाईन्टी एट नाईन्टी सिक्स मध्ये आम्ही मिळाले होते मिले मिळे सिक्स मध्ये नाईन्टी एट मध्ये लग्न झालेलं आहे आणि त्यांनी पण हायकोर्टामध्ये जे डिफॉर्मेशन का केस टाकला होता त्याच्यामध्ये त्यांनी स्वतः ते पिटिशन मध्ये टाकलेलं आहे की नाइन्टी एट पासून आम्ही सोबत आहे छब्बीस वर्ष सोबत होते हैं। त्यावी त्यावी थे थे कसे थे होते हाँ मेरे को बहुत अच्छे से रखते थे और खूब सारी ऐसी उनकी खूब बातें आई सामने पर मेरे को अच्छे से रखते थे वो और कुछ मेरे को दिक्कत नहीं देते थे पर कुछ ऐसी बातें देखिए घर में चार बर्तन रहते हैं तो खटकते ही है वो बचते ही है तो कुछ कुछ होती थी ऐसी बातें जैसे 2008 में मेरी बहन का मेरे पास मुद्दा आया फिर मेरी मम्मी के साथ वैसा हो गया 2008 में मैंने जहर भी खाया था तो वो सब बातें हो गई पर बच्चे एक साल की बेटी गोद में थी दो साल का बेटा गोद में था एक आसहाय औरत क्या लड़ेगी क्या लड़ेगी वो सब चीजें सोच के मैं चुप बैठी थी वो वेगळी गोष्ट आहे त्याच्याबद्दल आपण पुढे बोलू नाही अपेक्षा मला होती अपेक्षा मला होती कि मी जिंकणार आहे कि मी सत्य आहे माझ्याकडे पुरावे आहे पुर लग्नाचे पुरावे आहे सगळं आहे सगळं काही आहे तुम्ही कशाला भीतणार मंत्री आहे सीएम जरी असेल तो मी लढणार आहे काय काय प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये न्यायालय जे आहे ते लोकांच्या साठी आहे मंत्र्यांच्यासाठी नाहीये हा ते ना सगळे मी पुरावे घेऊन परली गेली होती म्हणजे माझे लग्नाचे फोटो पूर्ण पुरावे आणि जे जे सगळं आहे ज्याच्याबद्दल मी आता बोलू शकत नाही खूप काही आहे खूप काही आहे जरी वाचा फोडला तर पूर्ण महाराष्ट्र हादरेल आणि आता टाइम पण नाही आहे आपल्याकडे इतका तुमच्याकडे नाही आहे माझ्याकडे नाही माझे मुलाबाळांना डिस्टर्बन्स होत आहे आता तो खूप काही आहे पण आता बोलण्याची नाही आहे गोष्ट पुढे आपण याच्यावरती बोलू निवडणूक आयोगाला दे का मी ऑलरेडी दिलेली आहे लेटर पण आलेला आहे निवडणूक आयोग का आम्ही काय करू शकत कर नाही तुम्ही हायकोर्टामध्ये जा तुम्ही तिकडे पण गेलेली आहे काल ते नोटीस कोर्टाने दिलेली आहे त्यांना इलेक्शन की जे आहे ना त्यांची आमदारकी रद्द व्हावी त्याची नोटीस काल जाहीर झालेली आहे कोर्टातून त्याच्यामध्ये तेच मुद्दा आहे की मी बायको म्हणून त्यांनी नाव टाकला नाही माझ्या माझ्या मुलाबाळांचा टाकला माझं नाव टाकलं नाही आणि माझी जे प्रॉपर्टी आहे त्याच्या नाही जाहीर केलेला आहे जे कोर्ट केस चालू आहेत त्याच्या नाही दिलेला आहे पूर्ण खोटा फेड एफेट आहे त्यांच्या डिव्होर्स कधी झाला डिवोर्स नाही झाला आतापासून नाही झाला नाही नाही